सोलापुरात एकोणतीस जून रोजी हुतात्मा स्मृती मंदिरात कक्कया डोर समाजाचा देशव्यापी मेळावा होणार आहे. या पार्श्वभूमीवर क्रांतीवीर वचनरक्षक कक्कया डोर समाज सोलापूर यांच्या वतीने रविवारी सायंकाळी भारत हाऊसिंग सोसायटी लष्करमधील महादेव मंदिरात समाजाची बैठक संपन्न झाली. या बैठकीस एम एस ई सी बीचे निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीकांत सोनकवडे व पालिकेचे निवृत्त जनसंपर्क अधिकारी सच्चिदानंद वटकर यांनी प्रमुख मार्गदर्शन केले. आरक्षण वर्गीकरण व नवीन शैक्षणिक नीती या विषयावर बैठकीत विचारविनिमय करण्यात आला. समाजाच्या विविध समस्यांविषयी बाबुराव इंगळे गुरुजी, समाजसेवक गणेश कटकदोंड, ज्योती नारायणकर, श्रीकांत शिंदे, श्रीकांत वटकर या समाजबांधवांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्व समाज बांधवांना अशी विनंती आहे की आपल्या प्रत्येकाचे जे विचार आहेत ते आपण इथं विचार समोरून व्यक्त केलं पाहिजे आणि त्या आपल्या विचारावर आपली ती चर्चा घडवून आणली पाहिजे आणि चर्चा घडवून आणल्यानंतरच कळेल की आपल्याला नक्की पुढची जी मुख्य भूमिका आहे ती आपल्याला काय घ्यायची आहे. आणि एक फक्त आयोजकांना एवढी विनंती करतो मी की त्यांनी जेव्हा कोणती संघटना किंवा काय अधिवेशन राबवत असेल तर सर्व समाज घटकांना घेऊन चालायला पाहावं.
आपण थोडंसं तयारीत राहिलं पाहिजे, आपल्याला सुद्धा तयारी केली पाहिजे. आम्ही एवढे आहोत, नावानिशी नावानिशी आपण घेतली पाहिजे आधी. तर आणखी त्यासाठीच हे आपण चालू केलेलं आहे. हे प्रत्येक कॉर्नर बैठक ज्याला म्हणतो आपण, प्रत्येक गल्ली गल्लीत बैठक घेतली पाहिजे आणि त्या बैठकीला अशी पाच पंचवीस लोक एकत्रित आले पाहिजे आणि त्यांनी त्या परिसरातल्या इतरांना सांगितलं पाहिजे.
हे एक मोठीची बाब राहील. त्याच्यासाठी आपण इथं या ठिकाणी एकत्र आलो की आपल्याला चांगली एक आरक्षण आपल्याला actually point point zero zero five ह्या कॅटेगरीमध्ये आता ठेवलेलं आहे. Actually point zero zero five म्हणजे एक एका एका कॅटेगरीमधलं पॉईंट झिरो झिरो फाईव्ह म्हणजे कुठं गेलं बघा, आपल्याला त्यामध्ये थोडंसुद्धा गणलं जाणार नाही.
आता गरजेचंच आहे, कारण जर आरक्षण नष्ट झालं आणि सगळ्यांना ओपन केलं हे, तर आपल्या मुलांना ह्या ओपनची लोक संधीच देणार नाही, कारण सगळ्या वरच्या स्तरावर त्याच लोकांची कमिटी समिती गठीत होती. मग आता खरंच विचार करण्याची गोष्ट आहे. सगळ्यांनी एकत्र या आणि जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींना, बंधू भगिनींना, सगळ्यांना, जेवढे भाऊ आहेत सगळ्यांना एकत्र.
प्रयत्न करतोय. ठीक आहे, आपण आज हक्कासाठी लढतोय की नाही, आम्ही अजून पण मागासवर्गीच आहे, बरोबर आहे. परंतु आपण भविष्यात प्रगत कसं जाण्यासाठी ह्यासाठी आपल्या समाजातूनच आपल्याला पाठिंबा हवा आहे. तर आपण एकोणतीस तारखेला जो मेळावा आयोजित केला त्याबद्दल आयोजकांचं खरंच मी कौतुक करतो की ठीक आहे, आपण एक छोटासा काय ना आपल्या समाजाचा आवाज वरपर्यंत पोहोचू शकतो त्या माध्यमातून आणि सगळ्यांना कळेल की हा ढोर समाजाचं एक काय तर अस्तित्व आहे. आपण नक्कीच या मेळाव्याला सगळेजण उपस्थित राहू आणि यशस्वी करू.
की आपल्या इथं तरुणांमध्ये कदाचित ती ऊर्जा नसेल असेल मला त्या त्याच्या खोलामध्ये जायचं नाही, परंतु ज्येष्ठ लोक याच्यामध्ये पुढाकार घेतात आणि भविष्यातल्या आपल्या मुलांसाठी, तरुणांसाठी काहीतरी करण्याची त्यांची धडपड आहे. बऱ्याचदा ही धडपड त्यांची सत्कारणी लागेल, परंतु हे आंदोलन, हा कार्यक्रम ही एका ठराविक विचारधारेवर आधारित असू नये असं माझं मत आहे.
डोर समाजाच्या देशव्यापी मेळाव्याविषयी जनजागृती करण्यासाठी सर्वत्र बैठकीचे आयोजन करण्यात येत आहे. नवीन आरक्षण वर्गीकरण व शैक्षणिक नीतीसह जनगणनेविषयी समाजबांधवांनी प्रबोधन करावे, असे आवाहन एम एस ई सी बीचे निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीकांत सोनकवडे व पालिकेचे निवृत्त जनसंपर्क अधिकारी सच्चिदानंद वटकर यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केले.
मी व्यवस्थित सांगेन की शुक्रवार पेठेची का त्या पर्टिक्युलर छत्तीस घरं जिथं होती का नाही माझी मी लहान असताना, त्या घरांची काय दशा आहे. म्हणजे आपण काय म्हणतो की आपण फार पुढारलो, आपण फार मोठे झालो. गव्हर्नमेंट पण म्हणतं की ढोर ही जात फार सक्षम झालेली आहे, त्यामुळे त्यांना टप्प्याटप्प्याने रिझर्वेशनमध्ये मधून बाहेर काढायला पाहिजे. गव्हर्नमेंट म्हणतं. हे बार्टीने स्वतः लिहि लिहून दिलेलं आहे. जनगणना जी आहे का नाही ती मी एवढ्याचसाठी सांगतोय की आपल्याला कुठंतरी बोलायला वाव असावा. बार्टीने जो काही रिपोर्ट गव्हर्नमेंटला सादर केला आहे त्या सादर केलेल्या रिपोर्टनंतर ते काहीतरी निर्णय घेतील आणि त्या निर्णयाला आपली कुठली तरी संस्था बसून विरोध करेल आणि मांडेल काहीतरी आपलं मत. ते काय असं दहा लाख सत्तावन्न हजार लोक आहेत वगैरे वगैरे असं सांगून मांडलं जाणार नाही. डोकी मोजूनच होणार आहे. आम्ही जवळजवळ वीस दिवस झालं तो फॉर्म प्रत्येकाला जवळजवळ टाकला सगळ्या, आणि सगळेजण ज्या वेळेला असतात नाही, इथं एक जण पण असं नाही आहे की कधीतरी मोबाईल असा घेतलाय आणि वर खाली केलाय. प्रत्येकाकडं स्मार्टफोन आहे, त्यामुळे प्रत्येक जण त्या लिंकशी कनेक्टेड आहे. ती लिंक कुठून तरी तुम्हाला मिळालेली असणारच. पण आजच्या घडीला आत्ता सुद्धा मी फक्त सहाशे एकाहत्तर लोकांनी फॉर्म भरले.
अत्यल्पसंख्याक समाज असला पहिल्यांदा आपल्याला तेरा टक्के आरक्षण, मग तेरा टक्के आरक्षणामध्ये त्याच्यात ह्या सगळ्या जाती एकत्र येऊ लागल्या आणि या मनुवादी सरकारला जाचक ठरू लागल्या. मग त्याच्यात भेद म्हणजे त्याच्यात फूट कशी पाडायची, मग एका विशिष्ट समाजाला, मी नाव त्या समाजाचं घेईन, त्याला पुढं करून त्यांना काहीच आरक्षण मिळालं नाही असे करून त्यांना आंदोलन करायला लावलं. याच लोकांनी, मनुवादी लोकांनीच आंदोलन करायला त्यांना भाग पाडलं आणि त्यांच्याच न्यायाधीशांनी ते अबकड वर्गणी वर्गीकरण केलं. जे आपलं अगोदर अगोदरच आपण तेरा टक्के होतो, त्याच्यात अबकड वर्गीकरण करून आपले आपापसात भांडण लावले भांडण लावले आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा धोका पहिला बळी ढोराचा. आपला समाज अति अल्पसंख्याक, मग त्या अबकड वर्गीकरणामध्ये आपल्याला किती मिळणार आरक्षण? मिळणारच नाही. तर त्याच्यामध्ये सुद्धा बारकी लोकांनी काय केलं माहिती आहे का, आपला समाज हा अतिशय सुधारित आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यामुळं असं दाखवून या समाजाला आरक्षणाची गरजच काय, अशा प्रकारचं षडयंत्र, क्रूर षडयंत्र रचलं चाललेलं आहे.
या बैठकीचे प्रास्ताविक रोहित वटकर यांनी तर आभार प्रदर्शन समाजसेवक विद्याधर सोनकवडे यांनी केले. बैठकीस लष्करमधील महिला भगिनींसह समाजबांधव बहुसंख्येने उपस्थित होते.